ते कुणबी दाखला तर आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही.
आता ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
एक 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 एक
गाजराचा सडा टाकून खासदार आमदारांचे स्वागत, गावोगाव खवळला मराठा.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मराठा आरक्षणासाठी सुरू असलेले आंदोलन रोज वेगळ्या वळणावर पोहोचत असून, निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्ष आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांचे टार्गेट बनले आहेत. लोकसभा निवडणूक समोर दिसत असताना भारतीय जनता पक्षाच्या विरोधात प्रचंड रोष दिसत आहे. त्यामुळे निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची चांगलीच पंचाईत होताना दिसत आहे. पंढरपूर तालुक्यात माढ्याच्या आमदार पुत्राला गावातून हाकलून दिल्याची घटना कालच घडली होती. माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांना मराठा तरुणांनी गावातून बाहेर काढले.
ते कुणबी दाखला तर आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही.
आता ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट गेल्या वेळेस दादांनी माफी मागितली. आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय.
2 मिनिट
तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला, कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
जर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका, ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही, गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा,
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कुणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, की काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या?
नाही, पण अवलाला कामाचं सुरुवात तर झाली पाहिजे का नाही?
नाही नाही, असू द्या की सुरुवात. आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना,
उद्घाटन झालं
गावचा विकास झालाच पाहिजे.
मग करा की.
आम्ही बी मागणीच करतोय.
कुणी बोलवलं असेल, कुणी नसेल, कुठला कायदा करणार?
गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत नाही.
नाही.
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदार आम्ही ते विचारतोय.
आमदार कुठं मागून कामं घेतलीच पाहिजे.
आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
आमदार कुठं, अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायला नाही गावचा.
हा ना आपा, सरपंच करू शकतो
अरे
आमदाराकडून मागून घ्यायचं नाही का?
उद्घाटनाचा काय विषय आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
ही कुठला कायदा आहे? हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
उद्घाटनाचा सरपंच करू शकतो ना.
अरे गावचा विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही, तुम्ही निधी आणा ना मागून,
ए करा पुढचं उद्घाटन, चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन, चला करा. एक मराठा, एक मराठा,
निधी मागून आणा तुम्ही,
हो, थांबा. निधी यायचा का?
छत्रपती शिवाजी महाराज की.
अहो, निधी कुणा करणार येतोय का? हा ना, निधी करणार येतोय का कुणाच्या?
मागून आणा ना. गावचा विकास करा ना.
चला चला
अहो, निधी कुणा करणार येतोय का?
भांडून काय मिळणार आहे?
आपण भरलेल्या करातलाच असतो निधी.
चला पहिले चला चला चला.
भांडून काय मिळणार आहे?
उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना बाबा, इथनं पुढचे उद्घाटन थांबव.
उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका, गावबंदी ठराव केलाय आम्ही.
मला एक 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 ऐका ऐका, एक मिनिट.
गावात पुढे आलाच कसा?
त्यांच्या गाव.
माढा येथील आमदार पुत्राला मराठ्यांचा विरोध झेलावा लागला असतानाच आता पुन्हा माढा येथील खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार बबनदादा शिंदे यांना एका वेगळ्याच रोषाला सामोरे जावे लागले आहे. माढा तालुक्यात रांजणी गावातील ग्रामस्थांनी मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी रस्त्यावर गाजर टाकून भाजप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार बबनदादा शिंदे यांचे स्वागत केले.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा अधिक आक्रमक होत असताना आमदार, खासदार यांची मोठी कोंडी होताना दिसत आहे. गाजराचा सडा बरेच काही बोलून जात असून या स्वागताची जोरदार चर्चाही सुरू झाली आहे.
तुम्ही मी थांबा माग. हात जोडा.
गाजर आंदोलन आहे, स्वागत आहे. गाजर टाकून स्वागत आहे. गाजर टाकून स्वागत आहे.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.